Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथे सांगली जिल्ह्यातील बत्तीस शाळा येथील श्री गोरक्षनाथ महाराज पालखी सोहळा आल्यानंतर जय भवानी तरुण मंडळ आणि ग्रामपंचायत भाळवणी यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलंय. यावेळी सरपंच रणजित जाधव यांच्या हस्ते अश्वपूजन आणि वीणापूजन करण्यात आलंय. यावेळी शिवसेना पंढरपूर उपतालुका प्रमुख प्रवीण शिंदे, शिवम गॅसचे विक्रेते विजय शिंदे, अमोल लिंगे, आनंद देशपांडे, उमेश कारंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या पालखी सोहळ्याचा भाविक भक्त मोठ्या आतुरतेनं वाट पाहत असतात. या सोहळ्यात लहान मुले, महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.